नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर या ठिकाणी अवकालेली पस्तीस क्विंटल जास्तीचा दर आहे अकरा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली तीनशे क्विंटल जास्तीचा दर आहे अकरा हजार चारशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर दहा हजार आठशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली चारशे ऐंशी क्विंटल जास्तीचा दर आहे अकरा हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर दहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली तीनशे पस्तीस क्विंटल जास्तीचा दर आहे दहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली चोपन्न क्विंटल जास्तीचा दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल.